राज्य सरकारच्या आशीर्वादानं, पोलीस प्रशासनाच्या, जिल्हा प्रशासनाच्या आशीर्वादानं डीजेचा इतका आवाज वाढतोय. आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे, आईच्या शपथा घालून डीजेचा आवाज मोठा केला जातोय, पण शिक्षणाचा आवाज घुमला पाहिजे असं कुणालाही वाटत नाही. पोराला ऐन परीक्षेच्या काळात तुमचा डीजे त्याच्या भवितव्यावर, त्याच्या आयुष्यावर तो मानगुटीवर बसल्यासारखा बसतो. म्हणजे 80-90% घेणारं पोरग 40-50% येतं किंवा नापास होतं. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? शाळा जवळ आहे, घर जवळ आहे, मध्ये डीजे लावलाय, काय चाललंय, काय खेळ चालू आहे? ज्येष्ठांची कुणी काळजी घ्यायला तयार नाही. मंडळाच्या अध्यक्षाचा आई किंवा बाप घरात त्या डीजेच्या आवाजाने मरून पडला तरी अध्यक्षाला माहित नाही. बायको तिकडे हॉस्पिटलमध्ये गरोदर आहे आणि त्याच भागामध्ये तिथल्या एका मंडळाने प्रचंड आवाज त्या ठिकाणी सोडलाय. बायकोला प्रचंड वेदना होत आहेत. ते नवऱ्याला फोन करते, तुम्ही माझ्याकडे या, मला डीजेचा त्या ठिकाणी त्रास होतोय. इकडे नवराच मंडळाचा अध्यक्ष आहे, त्यांनीच एवढा डीजेचा आवाज सोडलाय. आपल्या विभागातली, आपल्या परिसरातली पोरं शिक्षण घेत आहेत, काय ते त्या ठिकाणी अभ्यास करतायत, काहीतरी घडायचंय, या सगळ्यांकडे दुर्लक्ष आहे. मुलांच्या परीक्षा सुरू आहेत, शाळेजवळ डीजे वाजतोय, मुलांना अभ्यास करायचा आहे, घराच्या शेजारी सुद्धा डीजे जोरात वाजतोय. लक्ष कुणाचंच नाही मुलांच्या शिक्षणाकडे. डीजे इतका वाजतोय, मुलांच्या मनावर तर परिणाम होतोच, त्यांच्या अभ्यासावर परिणाम होतोच, परंतु ते अभ्यासाकडे लक्ष देऊ शकत नसल्यामुळं जेवढं त्यांचं दुर्लक्ष होतं या सगळ्या ह्याच्याकडे. ऐन परीक्षेच्या काळामध्ये वर्षभर अभ्यास केलाय, वर्षभर शाळेकडे वेळ दिलाय, प्रत्येक ऍक्टिव्हिटीज मध्ये मुलांनी भाग घेतलाय आणि ऐन परीक्षेच्या काळात आता त्याच्या मार्क्सवर त्याचं भवितव्य ठरणार आहे, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो. आणि आमच्या महाराष्ट्रात काय चाललंय? या महापुरुषांची जयंती आली, या राजकीय पक्षाचा कार्यक्रम आला, या मंडळाचा कार्यक्रम आहे, त्या मंडळाचा कार्यक्रम आहे. आम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम विसरलोय, आम्ही व्याख्यानं विसरलोय, आम्ही सांस्कृतिक छोटी मोठी मुलांना जी प्रेरणा देणार आहे, उत्साह वाढवणार आहेत असे कार्यक्रम आम्ही विसरलोय. आम्हाला धांगडधिंगाच पाहिजे. मंडळाचा कोणतरी अध्यक्ष असतो, त्याचा कोणतरी मार्गदर्शक असतो, तो पैसे देणार असतो किंवा व्यापाऱ्यांवर जबरदस्ती करून त्यांना धमकावून पैसे वसूल केले जातात का? डीजे लावायचा आहे, डीजे वाजवायचा आहे. पण त्या मुलांच्या परीक्षेच्या मध्ये त्यांना होणारा त्रास कधी विचार केलाय? मित्रांनो, याच प्रमुख विषयावर आपल्याला चर्चा करायची, प्रयत्न करू चांगल्या मुद्द्यावर चांगली चर्चा करायची. सर्वांचं मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सगळ्यात महत्वाचा युट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, हे Santosh Shinde Official किंवा Santosh Shinde Sambhaji brigade subscribe करायला, फॉलो करायला विसरू नका. कारण जे आज तुमच्यावर, तुमच्या मुलांवर, तुमच्या कुटुंबावर एक परिणाम म्हणून, आघात म्हणून किंवा एक घरातल्या ज्येष्ठांच्या एकंदरीत लाईफस्टाईलवर जे बर्डन येत आहे ते म्हणजे धांगडधिंगा. आज मुलांच्या परीक्षा सुरू आहेत, काही जणांच्या महाविद्यालयाच्या परीक्षा सुरू आहेत, शाळेच्या परीक्षा सुरू आहेत, अभ्यास करायचंय, काहीतरी मुलांना व्हायचंय, आई वडिलांची इच्छा आहे, मुलांची इच्छा आहे. काबाड कष्ट करून हातावर कितीही ओळ जरी उमटले तरी कष्टापासून मागे सरकायचं नाही, पोराचं शिक्षण पूर्ण करायचंय. मुलाला सुद्धा वाटतं 18 विश्व दारिद्र्य आहे, आई वडील संकटात आपलं आयुष्य जगतायत, त्यांना आपण चांगलं शिक्षण घेऊन मदत करायची, चांगल्या पदावर जाण्यासाठी संघर्ष करायचा आहे. वेगळे वेगळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुरू आहेत, मुलांना तिथंही काहीतरी चांगलं करायचंय. विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं, महाराष्ट्राच्या कुठल्याही शहरात जाऊ द्या, सगळीकडे शिक्षणाला महत्व दिलं जातं. आणि ऐन त्या काळामध्ये राज्य सरकारच्या आशीर्वादानं, पोलीस प्रशासनाच्या, जिल्हा प्रशासनाच्या आशीर्वादानं डीजेचा इतका आवाज वाढतोय. आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे, आईच्या शपथा घालून डीजेचा आवाज मोठा केला जातोय, पण शिक्षणाचा आवाज घुमला पाहिजे असं कुणालाही वाटत नाही, त्याच्या कर्तृत्वाचा आवाज घुमला पाहिजे असं कुणाला वाटत नाही. एक गोष्ट नक्की आहे, आज मुलांचं जगणं बदललंय, लाईफस्टाईल बदलली, त्यांचे खेळ सुद्धा बदलले. पूर्वी तुमच्या लहानपणीच्या काळात जे खेळ होते, जे मर्दानी खेळ होते, मैदानी खेळ होते, जे बुद्धिचातुर्याचे खेळ होते, ते आता लोप पावलेत. आता सगळे मोबाईलवर पडून आहेत. ग्राउंडवर जायला कुणी तयार नाही, कुणी वेळ द्यायला तयार नाही, कुणी शरीराला कष्ट द्यायला तयार नाही. आई वडिलांच्या चेहऱ्यावर, मनावर हे संकट आहेच.
म्हणजे दारुड्याला दारूचं व्यसन असतं, जुगाऱ्यांना जुगार पत्ते खेळण्याचं व्यसन असतं, पण आज मुलांना, मुलांच्या आईबापांना सुद्धा मोबाईलचं व्यसन लागलंय. कोण कुठली तरी एखादी स्त्री, एखादा पुरुष काहीतरी चित्र विचित्र वागतो, नाचतो, ते रील बघण्यात वेळ आहे, काहीतरी फालतू बघण्यात वेळ आहे, परंतु त्या मुलगा शिक्षण व्यवस्थित घेतोय का, मुलगी त्या ठिकाणी अभ्यास करते का, सतत 2-2 मिनिटाला का मोबाईल तपासते, तिचं शिक्षणात लक्ष आहे का, घरातली मंडळी ते चेक करायला वेळ नाही, पण मला कुणाचा व्हॉट्सअप मेसेज मला आलाय का, कोणी मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली का, याच्यात सगळे मग्न आहेत. बुद्धी घाण ठेवली प्रत्येकाने, पण या संकटात सुद्धा डीजेचं संकट आज मानगुटीवर बसलंय. मुलांना दुर्लक्षित केलं जातंय, मुलांना विनाकारण नाचवलं जातंय. आज नाशिकमध्ये 22 वर्षाच्या तरुणाची घटना घडली. इतका डीजेचा आवाज होता, इतका डीजेचा आवाज होता, त्याच्या नाकातोंडातून रक्त आलं, काही वेळातच त्याचा प्राण गेला. 18, 20, 22 वर्षाचं पोरग, मरण्याचं वय आहे का त्याचं? पण हे घडतंय, हे होतंय. ज्येष्ठांची कुणी काळजी घ्यायला तयार नाही. मंडळाच्या अध्यक्षाचा आई किंवा बाप घरात त्या डीजेच्या आवाजाने मरून पडला तरी अध्यक्षाला माहित नाही. बायको तिकडे हॉस्पिटलमध्ये गरोदर आहे आणि त्याच भागामध्ये तिथल्या एका मंडळाने प्रचंड आवाज त्या ठिकाणी सोडलाय. बायकोला प्रचंड वेदना होत आहेत. ते नवऱ्याला फोन करते, तुम्ही माझ्याकडे या, मला डीजेचा त्या ठिकाणी त्रास होतोय. इकडे नवराच मंडळाचा अध्यक्ष आहे, त्यांनीच एवढा डीजेचा आवाज सोडलाय. आपल्या विभागातली, आपल्या परिसरातली पोरं शिक्षण घेत आहेत, काय ते त्या ठिकाणी अभ्यास करतायत, काहीतरी घडायचंय, या सगळ्यांकडे दुर्लक्ष आहे. शाळा जवळ आहे, घर जवळ आहे, मध्ये डीजे लावलाय, काय चाललंय, काय खेळ चालू आहे? गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. आणि जर वेळेत जर विचार नाही केला तर मग पोराला ऐन परीक्षेच्या काळात तुमचा डीजे त्याच्या भवितव्यावर, त्याच्या आयुष्यावर तो मानगुटीवर बसल्यासारखा बसतो. म्हणजे 80-90% घेणारं पोरग 40-50% येतं किंवा नापास होतं. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? मग वेगळ्या वेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं लाज वाटली पाहिजे त्या डीजे लावणाऱ्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना, त्या मार्गदर्शकांना. तुम्ही पोरांच्या शिक्षणाशी आणि त्यांच्या करिअरशी, ज्येष्ठांच्या जीवाशी, त्यांच्या भावनांशी खेळू नका.
आज प्रत्येक जण त्रस्त आहे, परेशान आहे. साध्या साध्या गोष्टी टोकाचे निर्णय घेतले जातात, चीड निर्माण होते, याचेच हे परिणाम आहेत. मग तो डीजे त्या पोरांच्या आयुष्यावर का परिणाम करणार नाही याचा विचार करा. आणि थोडा अभ्यासक्रमाच्या निमित्तानं, अभ्यासाच्या आणि शाळेच्या किंवा जडणघडणीच्या निमित्तानं वर्षभर हे सगळे धंदे सुरू आहेत, याच्यावर निर्बंध सरकारनं लावले पाहिजेत, अन्यथा काही उपयोग होणार नाही. परंतु मी Santosh Shinde या विषयावर वारंवार बोलून सरकारला आणि ज्यांचा मेंदू जागेवर आहे अशा लोकांना जाग करण्याचा प्रयत्न करणार आहे. बाबांनो जरा काळजी घ्या, वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग नाही याचा विचार करा. डीजे ही आपली संस्कृती नाही, पारंपरिक संस्कृती आहे. वेळेचे बंधन आणि शासनाचे नियम हे म्हणजे लादले गेले पाहिजेत आणि सक्तीनं त्या ठिकाणी नियमांचं अंमलबजावणीकरण झालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय. पटतंय का मी बोलतोय ते? पाठवा सगळ्यांना. धन्यवाद.